तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
चेअरमन अभिजित पाटील यांच्या वाढदिवसाचे निमित्ताने शनिवारी होणार राडाच. बावी येथे ओपन बैलगाडा शर्यतीचे जंगी मैदान, एक कोटीचा बैल स्पर्धेत भाग घेण्यासाठी दाखल. चेअरमन अभिजित पाटील यांनी केली मैदानाची पाहणी. ओपन बैलगाडा शर्यत माढा केसरी दोन हजार चौदा साठी राज्यभरातून सुरू आहे नाव नोंदणी. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माढा केसरी दोन हजार चोवीस ओपन बैलगाडा शर्यतीचे जंगी मैदान शेटफळ कुर्डुवाडी रोड बावी तालुका माढा येथे शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. याची तयारी पूर्ण झाली आहे. या मैदानाची पाहणी अभिजित पाटील व विठ्ठल प्रतिष्ठानच्या सदस्यांनी केली. अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या ओपन बैलगाडा शर्यतीत भाग घेणाऱ्या बैलगाडा मालकांसाठी मोठी पारितोषिक ठेवण्यात आली आहे. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय पारितोषिक एक लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपये, तृतीय पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, चौथे पारितोषिक एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपये, पाचवे पारितोषिक एक्केचाळीस हजार एकशे अकरा रुपये, सहावे पारितोषिक एकतीस हजार एकशे अकरा रुपये, सातवे पारितोषिक एकवीस हजार एकशे अकरा रुपये असे भरघोस पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. तसेच गटविजेत्या गाडीत दोन हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आले आहे. ही स्पर्धा अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी आदर्श बैलगाडा मालक उपस्थित राहणार असून प्रमुख आकर्षण श्री मोहित शेठ धुमाळ सुसगाव, श्री राहुलभाई पाटील आडवी कल्याण, श्री सुभाष तात्या मांगडे नानापेठ, श्री धनाजी तात्या शिंदे सैदापूर, श्री प्रदीप नाना पाटील कापूसखेड, सरपंच श्री संतोष शेठ मोडक वडकवणे हे असणार आहेत. तरी या बैलगाडा शर्यतीचा थरार पाहण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन अभिजित पाटील यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी डीव्हीपी मल्टीस्टेटचे चेअरमॅन औदुंबर महाडिक देशमुख, स्वप्नील मोरे, विठ्ठल कारखान्याचे संचालक धनाजी खरात, शुभम मोरे, दयानंद महाडिक देशमुख, सतीश पडळकर, डी एम मोरे महाराज, सूरज मोरे, श्रीशैल मोरे, अमित मोरे, केदार मोरे, अजित मोरे, आदर्श मोरे, धर्मराज मोरे, विठ्ठल कारखान्याचे संचालक तुकाराम मस्के, नवनाथ नाईकनवरे, दत्तात्रय नरसाळे यासह आदी उपस्थित होते.